हे जे चाललेलं आहे ना, हे चाललेलं आहे ना, सुरू सर टू मूव, याला संसार म्हणतात. सगळं चाललेलं आहे. आपलं मन मन चाललेलं आहे म्हणजे मनातून विचार सारखे स्फुरत आहे, सारखं स्फुरत आहे. म्हणजे मनातून सारखं विचार स्फूर्त आहे, चाललेलं आहे, हे सगळं चाललेलं आहे. पण मनाने विचार काय करायचे हे तू ठरवायचं. विचार करण्याची शक्ती त्या अधिष्ठानामुळे आहे. पण विचार काय करायचे, चांगले करायचे का वाईट करायचे, positive करायचे का निगेटिव्ह करायचे, हार्मोनियस करायचे का डिसहार्मोनियस करायचे, हे तू ठरवायचं आहे, हे देव ठरवत नाही. ही गोष्ट एकदा तुमच्या ध्यानामध्ये आली की देवाचा प्रांत वेगळा, जीवाचा प्रांत वेगळा. आणि म्हणून तुकाराम महाराज सांगतात, तयाचे भजन चुकू नका, तयाचे भजन चुकू नका. तयाचे म्हणजे कोणाचे? ते अधिष्ठान आहे त्याचं. चाले हे शरीर कोणाची आहे? सत्ते. ते सत्ता हे जे अधिष्ठान आहे त्याचे, त्याचे भजन म्हणजे स्मरण चुकू नका. म्हणून तू जे करशील ते त्याच्या स्मरणात कर. म्हणून माम अनुस्मर युद्धाच. किती सोपं झालं. मला वाटतं आता तुम्हाला बरंच समजलं असेल. हा सुद्धा संसारच आहे. आणि हा संसार तुम्हाला जर सुखाचा करायचा असेल, आनंदाचा करायचा असेल, भाग्याचा करायचा असेल, समाधानाचा करायचा असेल, आनंदाचा करायचा असेल, तर त्याच्यासाठी तू ज्ञान संपादन केलं पाहिजे. दुसरा पर्याय नाही. ज्ञानाला पर्याय नाही. उदी भस्म अंगारे धुपारे, तीर्थयात्रा व्रत वैकल्य किंवा नांदोसला जाणं हे पर्याय नाहीत. लक्षात ठेवा, हे पर्याय नाहीत. आणि म्हणून जीवनामध्ये ज्ञान महत्वाचं आहे. म्हणून ज्ञान हाच देव, अज्ञाना सैतान. ज्ञानाशिवाय पर्याय नाही तुम्हाला. म्हणून शिका, शिका, ज्ञानी व्हा, बुद्धिवान व्हा, हुशार व्हा. म्हणून ज्ञानाला पर्याय नाही. म्हणून मगाशी त्या त्यांनी सांगितलं, स्त्रीला मानाचं स्थान असलं पाहिजे. पण मानाचं स्थान जरी आपण दिलं तरी ते घेता आलं पाहिजे.
पटला? कारण का, स्त्री जर अडाणी असेल, आता बघा कित्येक बायका दारू पितात, तंबाखू खातात, ती मशेरी लावतात, शिव्या देतात, भांडतात. आता या स्त्रीला मानाचं स्थान म्हणजे काय द्यायचं? या स्त्रीला मानाचं स्थान तुम्ही काय देणार? तर तिला मानाचं स्थान मिळावं असा प्रयत्न तुम्ही केला पाहिजे. आणि तो ते मानाचं स्थान कधी येईल? स्त्रीला जेव्हा तुम्ही शिक्षण द्याल, स्त्रीला तुम्ही जेव्हा ज्ञानी कराल, स्त्रीला तुम्ही जेव्हा हुशार कराल, स्त्रीला तुम्ही जेव्हा बुद्धिमान कराल, तेव्हा दिलेला सन्मान तिला पेलता येईल. नाहीतर आज कोणी उठतो राजकारणामध्ये आणि पद भूषवतो, ना शिक्षण ना काय ना काय ना काय ना काय नाही. पद दिलं, मान दिला, पण ते भूषवता आलं पाहिजे ना, ते वापरता आलं पाहिजे ना. हातात तलवार दिली, आता सत्ता म्हणजे तलवारच आहे, ती दोन्ही बाजूने आहे, शत्रूलाही मारेल आणि स्वतःच्या भावालाही मारेल. पण आता शत्रू राहिला बाजूला, हा भावालाच जर मारायला लागला तर ती तलवार चांगली का? तसं सत्ता म्हणजे तलवार आहे. ही तलवार कोणाच्या हातात, ही कोणाच्या हातात देता कामा नये. ज्याच्या हातात सत्ता तो हुशार असला पाहिजे, तो बुद्धिमान असला पाहिजे, तो ज्ञानी असला पाहिजे आणि लोकांचं भलं व्हावं अशी त्याची कळकळ असली पाहिजे. तेव्हा सांगायचा मुद्दा असा की हे ज्ञानाला पर्याय नाही. स्त्री ज्ञानी झाली तर त्याचा परिणाम मुलावर होतो, त्याचा परिणाम मुलावर होतो आणि मुलं ही उद्याचे नागरिक राष्ट्राचे, म्हणजे त्याचा परिणाम समाजावर, राष्ट्रावर होतो. म्हणून आई म्हणजे बाई, स्त्री ही सुशिक्षित पाहिजे आणि सुसंस्कारित पाहिजे. हे jeevanvidya जे सांगून राहिलेली आहे त्याचं कारण हे आहे. हे मी काय सांगतो आहे, आपला हा जो संसार आहे हा संसार वाईट नाही, किंबहुना संसार हे जीवनाचं सार आहे. आता संसारात बायको आहे, मुलं आहे, घर आहे, दार आहे, उद्योग आहे, धंदा आहे, जावई आहे, सून आहे, नातवंड आहे, पतवंड आहे, काय ऐश्वर आहे हे ऐश्वर आहे. ते संन्याशाच्या वाट्याला आहे.
म्हणून संन्यासी बघा, संन्यासी जानवं तोडतो आणि संन्यास घेतो, मग आमच्यात परत कशाला येतो? मी सांगतोय काय ते लक्षात घ्या की संसार सर्वात चांगला, संसारात जो आनंद आहे तो कुठेही नाही. पण हा संसारामध्ये आनंद आपण निर्माण करायचा असतो, तो निर्माण होत नाही, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आज सगळीकडे संसार दुःखमय झालेला आहे का? आता मला सांगा, दारू पितात लोक, दारू पितात, बायकोला मारतात, मुलांकडे दुर्लक्ष करतात, मित्र मित्रांना घरी आणतात, त्यांना जेवण घालतात, कर्जबाजारी होतात आणि स्वतःचं जीवन उद्ध्वस्त करतात, बायकोचं उद्ध्वस्त करतात, मुलांचं उद्ध्वस्त करतात आणि समाजाला ते अत्यंत हानिकारक ठरतात. राष्ट्राबद्दल तर बोलायलाच नको. आता हे दारू पिणारी माणसं उद्या लढाईची वेळ आली तर काय लढाई करणार? सांगायचा मुद्दा असा की हा जो सर्व प्रकार चाललेला आहे हा सर्व प्रकार अनिष्ट आहे. संसार हे जीवनाचं सार आहे, हे तुम्हाला तेव्हाच कळेल जेव्हा तुम्ही तो युक्तीने कराल. तेव्हा जेव्हा तुम्ही युक्तीने संसार कराल तेव्हा तुम्हाला कळेल की संसार हे जीवनाचं सार आहे. आणि म्हणून हे सगळं जे आहे हे सगळं चांगलं आहे. सत्यम शिवम सुंदरम, हे जग सुंदर आहे, सूर्य सुंदर आहे, नदी सुंदर आहे, डोंगर सुंदर आहे, वृक्ष सुंदर आहे, माणसं सुंदर आहे, पशु पक्षी सुंदर आहे, जलचर सुंदर आहे, आपलं जीवन सुंदर आहे, आपलं शरीर सुंदर आहे, सगळं सुंदर आहे. आणि सगळं शिवम सत्यम असं आहे. पण ते बिघडवण्याचं काम कोण करतो? आपणच करतो. म्हणून आपलं जीवन घडवायचं का बिघडवायचं हे तुझ्या हातात आहे. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, हे दुसऱ्याच्या हातात नाही. म्हणून जीवन कौशल्याने जगता आलं पाहिजे. आणि कौशल्याने जीवन जगायचं म्हणजे काय? कौशल्याने जीवन जगायचं म्हणजे असं की मला जसं सुख हवं आहे तसं इतरांनाही सुख पाहिजे, हे लक्षात घेऊन आपण एकमेकांना सुखी करण्याचा प्रयत्न करणं हा सर्वांनी सुखी होण्याचा राजमार्ग.
किती सोपं आहे. आपण एकमेकांना सुखी करण्याचा जर प्रयत्न केला सगळे सुखी होतील. म्हणून मी काल उदाहरण दिलं की जगातला प्रत्येक माणूस सुखी झाला तर जग सुखी झालं की नाही? जगातलं प्रत्येक कुटुंब सुखी झालं तर जग सुखी झालं की नाही? म्हणून आपण आपल्यापासून सुरुवात करायची. आपण आपल्यापासून सुखी का, आता मला जर सुखी व्हायचं तर मी काय केलं पाहिजे? मी इतरांना सुखी करण्याचा यथाशक्ती प्रयत्न केला पाहिजे. नुसता जरी प्रयत्नाला मी सुरुवात केली ना तरी सुद्धा सुख माझ्या घरी पाणी भरेल. तुम्ही करून बघा, हे jeevanvidya जे काही सांगतं ना ते करून बघा. आज तुम्ही ग्रंथदिंडीला जाता, आज तुम्ही ग्रंथदिंडीला जाता, कोणासाठी जाता? तुमच्यासाठी जात नाही, तुम्हाला काही मिळत नाही, पण तुम्ही देण्यासाठी जाता. स-, तुम्ही सद्गुरूंचं ज्ञान लोकांना देण्यासाठी जाता आणि म्हणून सद्गुरूचं ज्ञान देण्यासाठी तुम्ही जेव्हा जाता तेव्हा देताना जाताना तुम्हाला सद्गुरूचं स्मरण असतं. <clears throat> दुसरी गोष्ट, तुम्हाला आपण काहीतरी सुंदर कार्य करतो आहोत, ज्ञानदान करतो आहोत आपण, हे स्मरण असतं. ह्या ज्ञानदानातून लोक सुखी होणार आहे, सुखाचं स्मरण असतं. आणि शंभर लोकांपर्यंत तुम्ही गेल्यानंतर त्यातले दहा लोक जरी सुखी झाले तरी दहा पट सुख तुमच्याकडे बुमरँग होऊन परत आलं. म्हणजे आपण जेव्हा दुसऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो तेव्हा जे आपण देतो ते बुमरँग होऊन आपल्याकडे अनंत पटीने परत येतं. म्हणून सुख द्यायचं का दुःख द्यायचं हे तू ठरव, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. आपण पैशाचे व्यवहार करतो, उद्योगधंदा करतो. आता काही लोक काय करतात, दुसऱ्याचे पैसे बुडवतात, पैसेच देत नाहीत, काम करून घेतात आणि पैसेच देत नाहीत. आता पैसे तुम्ही देत नाही हे किती मोठं पाप आहे. त्या माणसाचे शाप तुम्हाला भोगणार, त्या शा-, त्या घरात, त्याचे, त्याच्या घरातली बायका मुलं त्यांच्यावर परिणाम होणार, कारण तुझे पैसे, तुझे पैसे त्याला जर दिले नाहीस आणि असं प्रत्येकाने जर त्याला पैसे दिले नाही तर तो त्याने आपलं पोट भरायचं कसं? कामं करायची लोकांची आणि पैसे मात्र लोकांनी द्यायचे नाहीत, ह्याला काय अर्थ आहे? आणि म्हणून कोणाचेही पैसे बुडवणं हे महापाप आहे. मग तुम्ही किती देवदेव केलात आणि किती धर्मधर्म केलात तरी देव तुमच्या मदतीला येणार नाही आणि धर्म तुमच्या मदतीला येणार नाही, कारण तुमचं कर्म हे दुष्कर्म आहे. म्हणून सत्कर्म करा, देव तुमच्या घरी पाणी भरेल.
आज लोक देवाच्या पाठीमागे धावतात, कळलं की नाही? देव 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 करतात आणि दे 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 करतात. आम्ही सांगतो तुम्ही देव देव करूच नका आणि देवाच्या पाठीमागे धावू नका. तुमच्या पाठीमागे देव आला पाहिजे, तुमच्या पाठीमागे देव आला पाहिजे धावत, कळलं की नाही? आणि तो केव्हा येईल? तुम्ही इतरांना सुखी करण्याचा प्रयत्न कराल तेव्हा. सोपं आहे, बरोबर. इतरांना सुखी करण्यासाठी वामनराव आमच्याजवळ आहे काय? ना आमच्याजवळ सत्ता, ना आमच्याजवळ धन, ना आमच्याजवळ ज्ञान, आमच्याजवळ काय नाही. मग आम्ही काय लोकांना देणार? अरे देण्यासारखं तुझ्याजवळ जे आहे ते तर दे. तुला लोकांना आशीर्वाद देता येईल ना? आता तू शाप देतोस, मेल्याचं वाटोळं होऊ दे, शाप देतोस की नाही? आणि ते नुसतं मेल्याचं वाटोळं नाही, दात ओठ खाऊन माजलाय माजलाय, मेल्याचं वाटोळं होऊ दे, कळलं की नाही? शाप देतो. हा जो शाप देतो ना, जितक्या तू आतड्यातून पिळवटून, तसा जर तू आशीर्वाद देशील ना, दहा दिवसात तुला फळ मिळेल. दहा दिवसात. देवा लोकांचं भलं कर, देवा लोकांचं कल्याण कर, देवा लोकांचं रक्षण कर, देवा सर्वांना सुखात ठेव, देवा सर्वांना आरोग्य दे, असं मनापासून तू म्हणशील ना, त्वरित तुला फळ मिळेल, त्वरित. असं म्हणत राहा. सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत रिकाम पण मिळालं म्हणत राहा, रिकाम पण मिळालं म्हणत राहा. हे म्हणण्यासाठी एक पैसा खर्च नाही, एक पैसा खर्च नाही. तुला विद्वत्तेची गरज नाही, धनाची गरज नाही, सत्तेची गरज नाही, कशाची गरज नाही. तू जसा आहे तसा लोकांच्या उपयोगी पडू शकतो, केवळ नुसती इच्छा केली तरी. म्हणून शुभ इच्छा हे करणं आपल्या हातात आहे. शुभ इच्छा करणं आपल्या हातात आहे. देवा सर्वांचं भलं कर म्हणणं आपल्या हातात आहे. त्यासाठी काय कुठे जायला नको, कुठे यायला नको, तीर्थयात्रा नको, काय नको. हे तुम्ही जितकं मनापासून म्हणा तितकं फळ फळ त्वरित, जितकं मनापासून म्हणा तितकं फळ त्वरित. आणि म्हणून सर्व काही आपल्या हातात आहे, सर्व काही. म्हणून मी नेहमी सांगत असतो की jeevanvidya ही गरिबांना वरदान आहे, श्रीमंतांना आधार आहे आणि विश्वाला उपयुक्त आहे. ही jeevanvidya सर्वांनाच उपयुक्त आहे, पण गरिबांना हा वरदान आहे. वरदान का? तर गरिबांजवळ काहीच नसतं, त्यांना ही jeevanvidya अक्षरशः वरदान ठरलेली आहे. आणि म्हणून आज अनेक नामधारक आज सुख सुखी माणसाचा सदरा घालून फिरतायत. नाईन्टी नाईन पर्सेंट नामधारक सुखी माणसाचा सदरा घालून फिरतायत. आता एक पर्सेंट जे jeevanvidya आचरणात आणण्याच्या ऐवजी jeevanvidya सांगतो त्याच्या विरुद्ध आचरण करणारे जर असतील तर त्याला jeevanvidya काय करणार? आणि म्हणून jeevanvidya जरी टेन पर्सेंट जरी आचरणात आणली ना तरी तुम्ही हंड्रेड पर्सेंट सुखी व्हाल. असो, तर सांगायचा मुद्दा असा, संसार हेच आहे जीवनाचं सार. हे तुम्हाला तेव्हाच कळेल की संसार सुखाचा करण्यासाठी, आनंदाचा करण्यासाठी तो युक्तीने करायचा असतो, तो बुद्धीने करायचा असतो, तो निर्बुद्धपणे करायचा नसतो, हे लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आज लोक अत्यंत निर्बुद्धपणे संसार करतात, अत्यंत निर्बुद्धपणे. आणि मग संकट आली की या बुवाकडे जा, त्या बाबाकडे जा, त्या भगताकडे जा, त्या फकीराकडे जा, त्या संन्याशाकडे जा, असं चाललेलं आहे. ते काय तुमच्या जीवनातले प्रश्न सोडवणार आहेत? काय अभिषेक करून आणि एकादशण्या करून काय तुमच्या जीवनातले प्रश्न सुटणार आहे? तीर्थयात्रा करून काय जीवनातले प्रश्न सुटणार आहे? उपास करून काय जीवनातले प्रश्न सुटणार आहे? नाही सुटणार. तुमच्या जीवनातले प्रश्न सोडवण्याचं सामर्थ्य तुमच्यातच आहे आणि ते तुमच्यात जे आहे ना ते ज्ञान आहे. ते ज्ञान जर तुम्ही संपादन कराल तर तुम्हाला जीवनातले सर्व प्रश्न सोडवता येतील, सर्व ए टू झेड. पण ज्ञानच नसेल, शहाणपण नसेल तर तुम्हाला सुखी करण्याचं सामर्थ्य कुठल्याही बुवाला नाही, कुठल्याही बाबाला नाही, कुठल्याही साधूला नाही आणि कुठल्याही संन्याशाला नाही. हे आपण लिहून ठेवा, कोणालाही नाही. जर तुमच्यात शहाणपण नसेल तर उदी भस्म अंगारे दुपारे उपयोगी तर नाहीच पडणार, पण बुडत्याचं पाय खोलात तशी तुमची अवस्था होईल, तशी तुमची अवस्था होईल. कालच चार पाच लोकांनी आपले अनुभव सांगितले. तो पंचवीस हजार रुपये देऊन आणि घरामध्ये कसली तरी स्थापना करणार होता, ते पंचवीस हजार रुपये त्याचे वाचले, जीवनविद्येमध्ये आला. आणि तेव्हा सांगायचा मुद्दा असा की तुमच्या जीवनातले प्रश्न सोडविण्याचं सामर्थ्य तुमच्यात आहे. आता मला सांगा, तुमचं पोट भरण्याचं सामर्थ्य कोणात आहे? माझ्यात का तुमच्यात? जेवायचं कोणी? तुम्ही. पोट तरच तुमचं पोट भरणार. तुम्ही तर जेवलातच नाही तर पोट कसं भरणार? तसं तुम्हाला जे काही मिळवायचं आहे ते तुम्हीच मिळवायचं आहे. संत काय करतात, Sadhguru काय करतात? Sadhguru मार्गदर्शन करतात, मार्गदर्शन करतात. फार तर ते कडेवर घेतील, पण कडेवर तरी बसण्याचे श्रम घेतले पाहिजे की नाही? तेव्हा सांगायचा मुद्दा असा की सद्गुरूने तुमच्यासाठी इतकं केलेलं आहे, इतकं केलेलं आहे, तुम्हाला इतकं दिलेलं आहे की तसं तुम्हाला पृथ्वीच्या पाठीवर कोणीही देणार नाही. आतापर्यंत कोणीही दिलेलं नाही आणि याच्या पुढे कोणी देणार नाही. तुम्ही म्हणाल बा वामनराव ही अतिशयोक्ती आहे, ही वस्तुस्थिती आहे. म्हणून हे जीवनविद्येचं जे ज्ञान आहे हे संपादन करा. पुस्तकं लिहिली आहेत, कॅसेट्स काढल्या आहेत, सीडी काढल्या आहेत, निरनिराळे उपक्रम काढलेले आहेत. निरनिराळ्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा आणि तुम्हाला ज्ञानी करण्याचं, तुम्हाला हुशार करण्याचं, तुम्हाला शहाणं करण्याचं, तुम्हाला सुखी करण्याचं आम्ही मार्ग दाखविलेले आहेत. या मार्गाने जायचं की न जायचं हे शेवटी तू ठरवायचं आहे. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात, आनंदात, ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.